चला, दक्षिण दर्शन यात्रा तिरुपती, रामेश्वर, मदुराई, कन्याकुमारी आणि तिरुवनंतपुरम ही सगळी धार्मिक स्थळं या यात्रेदरम्यान आपल्याला फिरवली जाणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तिरुपतीमधील दर्शन आणि राहण्याची रूमची सोय ही सुद्धा यामध्ये इन्क्लुडेड आहे. तर सर्वांना माहिती आहे की तिरुपतीचं दर्शन तिकीट कशा पद्धतीने मिळतं, किती त्रास होतो, याशिवाय तिथली रूम किती वेळ लाईनला उभं राहावं लागतं. तर या दोन्ही गोष्टी आपल्याला कुठेही लाईनला उभं न राहता या यात्रेदरम्यान त्या IRCT आणि टुरिझम कॉर्पोरेशन लिमिटेड यांच्यामार्फत आपल्याला मिळणार आहेत. त्यामुळं जास्तीत जास्त लोकांनी या यात्रेचा लाभ घ्यावा. ही यात्रा तब्बल 9 रात्री आणि 10 दिवसांची आहे. 7 ऑक्टोंबर 2025 रोजी ही यात्रा चालू होणार आहे, तर 16 ऑक्टोंबर 2025 रोजी ही यात्रा परतीच्या प्रवासाला निघणार आहे. म्हणजे तब्बल 10 दिवसाचा ही यात्रा असणार आहे. या यात्रेदरम्यान आपल्याला सांगितलेले सर्वच महत्त्वाचे धार्मिक ठिकाणं म्हणजे दक्षिण भारताची सर्व ठिकाणं आपल्याला फिरवली जाणार आहेत. आणि या यात्रेदरम्यान आपल्याला असणारा आपला सर्व प्रवासाचा खर्च, राहण्याचा खर्च, जेवणाचा खर्च, याचबरोबर तिथल्या असणाऱ्या दर्शनाच्या तिकीटचा खर्च अथवा लागणाऱ्या रेल्वे ते मंदिराच्या दरम्यान असलेल्या टप्प्याचा प्रवासाचा खर्च ही IRCT आणि टुरिझम कॉर्पोरेशन लिमिटेड यांच्यामार्फत केला जाणार आहे. त्यामुळे ही यात्रा खूप महत्त्वाची आहे आणि अनेक लोकांनी याचा लाभ घेता येईल अशी ही यात्रा आहे. तर ही यात्रा चालू कुठं होणार आहे? तर ही यात्रा नाशिकपासून चालू होणार आहे. नाशिकपासून IRCTच्या ट्रेनमध्ये आपण या यात्रेदरम्यान बसू शकताय. त्याला बोर्डिंग आणि डिबोर्डिंग म्हणजे ज्या ठिकाणी आपण बसू शकतो आणि परत येताना उतरू शकतो अशी ठिकाणं आहेत. ती म्हणजे नाशिक, देवलाली, इगतपुरी, कल्याण, कर्जत, लोणावळा, पुणे, दौंड, कुर्डुवाडी, सोलापूर आणि कलबुर्गी अशी ठिकाणं आहेत ज्या ठिकाणी आपण प्रवास चालू करू शकतो आणि प्रवास संपवू शकतो. तर ही यात्रा खऱ्या अर्थानं दक्षिण भारत संपूर्ण कव्हर करते. तर या यात्रेदरम्यान आपल्याला आपल्यामार्फत कोणताही एक्स्ट्रा खर्च करावा लागतोय असं वाटत नाही आहे. त्यामुळं सर्वांनी ज्यांना ज्यांना तिरुपतीला अनेक दिवस झाला जायचं आहे, मात्र दर्शनाचं तिकीट मिळत नाही, दर्शनाचं तिकीट मिळालं नाही तर रूमचं राहण्याचं तिकीट मिळत नाही आहे, एका एका दिवसात दर्शनाचं तिकीट फुल होतं आहे आत्ताची अशी परिस्थिती आहे. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी कव्हर केलेल्या आहेत. दर्शनाचं तिकीटसुद्धा त्यांच्यामार्फत, राहण्याची रूमसुद्धा त्यांच्यामार्फत. तर या दरम्यान आपण स्लीपर क्लासने सुद्धा प्रवास करू शकताय, 3 टायर एसीने सुद्धा प्रवास करू शकताय आणि 2 टायर एसीने सुद्धा प्रवास करू शकताय. तर 3 टायर AC किंवा 2 टायर AC किंवा स्लीपर प्रवास करायचा असेल आणि पूर्ण यात्रा आपल्याला करायची असेल तर स्लीपरमधून आपल्याला यात्रा पूर्ण करायची असेल तर आपल्याला खर्च येतो तो 18,040 रुपयांचा आहे. याशिवाय जर आपण 3 टायर एसीने प्रवास करणार असो आणि आपल्याला तिथं रूमसुद्धा 3 टायर ACच्याच पाहिजे असतील, सॉरी रूमसुद्धा ACच्याच पाहिजे असतील तर आपल्याला 30,370 रुपये खर्च येतो. याशिवाय आपण 2 टायर ACने प्रवास करणार असू आणि आपल्याला तिथल्या रूमसुद्धा ACच्या पाहिजे असतील तर आपल्याला 40,240 रुपये खर्च येतो. तर सर्वांनी ही गोष्ट लक्षात घ्यायची. याशिवाय इकॉनॉमी क्लासने सुद्धा आपण या दरम्यान प्रवास करू शकताय आणि आपल्याला त्या दृष्टीनेच आपल्याला रूम दिल्या जाणार आहेत. याचा आपल्याला 16,890 रुपये खर्च येतो. तर ही यात्रा IRCTने बऱ्याच दिवसातून काढलेली आहे आणि दक्षिण भारत यात्रा अनेकांच्या मनात असतं करण्याची, तर ही आपल्या मनातली इच्छा पूर्ण करण्याची वेळ आहे आणि आपण या यात्रेचा खऱ्या अर्थाने आनंद घेऊ शकताय. कारण संपूर्ण ट्रेन ही यात्रेकरूंचीच असते, म्हणजे आपल्यासारख्या ज्या यात्रेकरू असतात त्या संपूर्ण ट्रेनमध्ये असतात आणि आपण सर्व ठिकाणच्या दर्शनाला यांनी बऱ्यापैकी वेळ दिलेला आहे. बऱ्यापैकी ठिकाणं अशा गोष्टी केलेल्या आहेत की जिथं प्रॉपर मुक्काम केलेला आहे, त्या मुक्काम केल्यानंतर आपण फ्रेश होऊ शकतो आणि सकाळी सकाळी उठून आपण दर्शनाला जाऊ शकतो. त्यामुळं ह्या यात्रेचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यायचा आहे. आपल्याला जर असं वाटत असेल की आपल्याला याचा काही उपयोग नाही तर अशा व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा की ज्यांना याचा उपयोग होऊ शकतो आणि ते दक्षिण भारत फिरून येऊ शकतात. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि यूट्यूबला बघत असेल तर सबस्क्राईब करा, फेसबुकला आणि इंस्टाला बघत असेल तर फॉलो करा. धन्यवाद.